काम आटपून घ्या. म्हणून हे अंदाज सगळ्यांना लक्षात घ्या. आणि ज्यांच्या शेतामध्ये पेरणीसाठी ओल असं तर तुम्ही 12 तारखेपर्यंत पेरू शकता. सोयाबीनच्या पेरणीचं तुम्हाला सांगतो, सोयाबीन पेरल्याच्या नंतर एक दिवस सोयाबीनला शांत झोप पाहिजे. म्हणजे पेरल्याच्या नंतर त्या दिवशी शांत झोप म्हणजे कशी की त्या दिवशी पाऊस यायला नाही पाहिजे. पाऊस जर पडला तर ती थापटून जाते, म्हणून एक माहीत असं म्हणून सांगितलं. पण राज्यात मात्र तुम्हाला सांगतो की 12 ते 20च्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे. पण आज 7 जूनपासून राज्यात भाग बदलत बदलत पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हे बीड जिल्ह्यातलं आरणगावचं इथे साठवण तलाव आहे, 80% भरला आहे आणि आता ह्या 12 ते 20मध्ये मात्र 100% भरून जाणार आहे. आणि यावर्षी बीड जिल्ह्यामध्ये जिथे जिथे छोटे छोटे तलाव आहे सगळे भरून खडे देखील फुटणार आहे, सगळ्या विहिरीमधून वरून पाणी वाहणार आहे. म्हणून हे बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी, कारण की ज्या ज्या वर्षी मान्सून पूर्वेकडून येतो ना त्या वर्षी सगळ्यात जास्त पाऊस बीड जिल्हा, नगर जिल्हा, धाराशिव, लातूर.